पाण्यात कॉफी पूड घालायची, त्यात साखर घालायची आणि उकळून काढा करायचा, मग त्यात दूध घालायचं. अशा पद्धतीनं कॉफी केली जात नाही. कॉफी करण्याची आदर्श पद्धत कॉम्रेड BL Barge यांच्याकडून ऐका. हे रिकामं भांडं घेतलेलं आहे. या भांड्यामध्ये तर अर्धा कप पाणी घातलं.
पाणी घाला.
पाण्यामध्ये अर्धा कप दूध घातलेलं आहे. हे मिश्रण आपल्याला उकळायचं आहे. चिमूटभर कॉफी घेतलेली आहे.
हां,
केवढं घालताय त्यांना सगळं घालायचे.
साखर चालते आता.
अर्धा चमचा साखर घातलेली आहे.
चांगला लागेल जरा.
नको नको, कशाला.
मिश्रण व्यवस्थित उकळलं जातं आहे का पाहायचं. कॉफीची पूड घालून जर उकळलं तर ती कॉफी कडवट लागते, कारण त्यामध्ये नको त्या गोष्टीसुद्धा अधिक मिसळल्या जातात. उकळलेलं मिश्रण आता कपात ओतायचं आहे. कपामध्ये आधी साखर आणि कॉफी घातलेली आहे. त्यामध्ये उकळलेलं दूध आणि पाणी त्यात ओतलेलं आहे आणि आता आपल्याला ढवळायचं आहे.
साखर
साखर विरघळावी आणि त्याचबरोबर कॉफीचा काही अंशसुद्धा त्यामध्ये उतरावा अशी अपेक्षा आहे.
बरोबर आहे.
छान कॉफी तयार.
बरोबर आहे.